ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू, ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू,
ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू.
मैं जहां रहूं जहां मैं याद रहे तू,
मैं जहां रहूं जहां मैं याद रहे तू.
ऐ वतन मेरे वतन,
ऐ वतन मेरे वतन.
तू ही मेरी मंजिल है पहचान तुझी से,
तू ही मेरी मंजिल है पहचान तुझी से.
पहुंचू मैं जहां भी मेरी बुनियाद रहे तू,
पहुंचू मैं जहां भी मेरी बुनियाद रहे तू.
ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू.
योद्धा अकॅडमीमध्ये संपन्न होत असलेल्या प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्यानिमित्त उपस्थित असलेले, ज्यांच्यामुळे एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून गर्वानं पाहिलं जातं, जनमानसात राहून जनमानसाच्या व्यथा समजून घेणारा एक तरुण तडफदार नेता कसा असावा याचं एक जिवंत मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आदरणीय धनंजय दादा आल्हाट साहेब. तसेच आमच्या करमाळा गावचं भूषण सध्या भोसरी पोलीस स्टेशन येथे कार्यरत असलेले सन्माननीय अमितजी लबडे साहेब. 2018च्या बॅचचे यशस्वी विद्यार्थी अक्षय भोसले साहेब, 2022च्या बॅचचे यशस्वी विद्यार्थी मानसी नरगुले मॅडम, सामाजिक कार्यकर्ते म्हणून एक ओळख असणारे आदितराव खाडे साहेब, दीपकजी टोपे साहेब, दत्ता चौधरी साहेब, राजेंद्र रौदळ साहेब आणि कुलकर्णी काका, तसेच युरोशिया पब्लिक स्कूलच्या संचालिका सन्माननीय सविता गुंजाळ मॅडम या सर्व मान्यवरांचे या योद्धा करिअर अकॅडमीच्या वतीने सहर्ष स्वागत. आणि आपण आमच्या विनंतीला मान देऊन आलात, आमच्या विनंतीला मान देऊन या कार्यक्रमाचा एक भाग झाला, त्याबद्दल आपणा सर्वांचं आम्ही आमच्या योद्धा अकॅडमीच्या वतीनं एक शाल आणि श्रीफळ देऊन सन्मान करू इच्छित आहे. सर्वप्रथम मी सन्माननीय नगरसेवक आदरणीय धनंजय दादा आल्हाट साहेब यांना विनंती करतो की आपण आमच्या सन्मानाचा स्वीकार करावा. आपला सन्मान आमच्या अकॅडमीचे सन्माननीय विलास नाईकवाडे सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
आदरणीय धनंजय दादा आव्हाड साहेब. आदरणीय दादांचा सन्मान शाल श्रीफळद्वारे या अकॅडमीच्या वतीनं सन्मान होत आहे. आपण आमच्या विनंतीला मान देऊन आवर्जून उपस्थित राहिला, खरोखरच आम्ही आपली शतशः ऋणी आहोत.
राष्ट्रीय सण आजच्या दिवशी आपला कायदा तयार झाला, संविधान तयार झालं आणि देश त्या संविधानानुसार चालू झाला. मग हा दिवस आपल्या मनामध्ये इतका प्रेरणा आणि ऊर्जा देतो की आजच्या दिवशी कुठलाही माणूस मला असं वाटत नाही की जे चेहऱ्यावरती ऊर्जा आणि उत्साह नाही, असं एकही माणूस देशात ते दिसणार नाही. आज देश प्रगतीपथावरती आहे, परंतु देशाच्या पुढं एकता आणि बंधुता हे राखण्याचं फार मोठं आव्हान आहे. म्हणून आपण सर्वांनी, आपण या देशाचे नागरिक आहोत, आपल्याला जेवढी बंधुता, एकता, जात पात इकडे जाऊन आपलं राष्ट्रीयत्व जपण्याचं कर्तव्य आपलं या ठिकाणी आज आहे आणि ते आपण आज त्याला वचनबद्ध होणं काळाची गरज आहे. आज योद्धा अकॅडमी या परिसरामध्ये काम करते आमचे ननवरे सर, त्यांची सगळी टीम आज या ठिकाणी अभिमान वाटतो की ही चार लोक या ठिकाणी पाहिल्यानंतर की ही फॅक्टरी आहे, म्हणजे जसं एखाद्या फॅक्टरीमधून पक्का माल तयार होतो तशी ही फॅक्टरी कच्चा माल या ठिकाणी आला की पक्का माल हा देशाच्या सैन्य दलामध्ये पाठवला जातो. आणि मला अभिमान वाटतो की आमच्या मॅडम तर महापालिकेच्या पोलीस दलामध्ये त्या ठिकाणी आहेत, नवले साहेब आहेत, त्याच्यानंतर भोसले साहेब तर आर्मीमध्ये आहेत. खरं तर ही माणसं अत्यंत भाग्यवान आहेत. कधी कधी असं वाटतं की आमच्या पुण्याईमध्ये काहीतरी कमी पडलं असेल म्हणून देशाची सेवा कदाचित तुम्हाला जसं करता येईल त्या पद्धतीनं म्हणजे देशसेवेमध्ये आम्हाला जाता नाही आलं, हे कदाचित आमच्या पुण्यामध्ये कुठेतरी कमी पडलंय असं वाटतं. तुमचं पुण्य एवढं मोठं आहे की तुम्हाला प्रत्यक्षात देशाची सेवा करता आली. म्हणून या भारत मातेचे सर्वात लाडके सुपुत्र कोण असेल तर देशाचे सैनिक हे सगळ्यात त्यांचे लाडके सुपुत्र आहेत. म्हणून मी गर्व वाटतो आणि पुढे हे सगळी तरुण मुलं पाहिल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि ऊर्जा पाहिल्यानंतर ते कुठल्या तरी ध्येयाने प्रेरित होऊन या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना या देशाची सेवा करायची, कुठेतरी वेगळं करायचं आहे. त्यामुळं तुमचं प्रयत्नांना यश 100% मिळणार आहे. आज ही तीन लोक या ठिकाणी बसलेत त्याचं उदाहरण मूर्तिमंत आहे. फक्त आपली जिद्द आणि परिश्रम आणि कष्ट ते तुम्ही करताय हे तुमच्याकडे पाहिल्यानंतर या ठिकाणी लक्षात येत आहे. कारण मी देखील सकाळी त्या ठिकाणी जेव्हा चालायला जातो, आपली मुलं प्रचंड कष्ट त्या ठिकाणी घेत असतात. आवर्जून मी त्यांच्या जवळ जाऊन विचारतो कुठल्या अकॅडमीचा आहे, ते सांगतात मी योद्धा अकॅडमीमधून या ठिकाणी आलेलो आहे.
अक्षरशः त्या ठिकाणी घामाघाम होऊन त्यांचा घाम शरीरातून गळत असतो. ही त्यांच्या परिश्रमाची पावती आहे आणि त्या घामाचं चीज 100% या ठिकाणी होईल आणि देशाची सेवा करण्याची संधी तुम्हाला मिळेल, एवढंच या ठिकाणी शुभेच्छा देतो. संपूर्ण नागरिकांना आज प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. अनेक मान्यवर आमचे रणधर साहेब देखील या ठिकाणी आहेत, आमचे शामराव कुलकर्णी आहेत, सगळे या ठिकाणचे परिसरातील नागरिक सुद्धा आहेत. आता ज्यांनी सत्ता अतिशय सुंदर असं समालोचन केलं, वैभव नाईक नवरे यांनी, त्याचं देखील या ठिकाणी मी कौतुक करतो. सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. योद्धा की झलक, योद्धा की झलक, योद्धा की झलक.